राजधानी ठाणे न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत. मैं लश्कर ए तोयबा से बात कर रहा हूँ, हमारे संगठन के लिए काम करो, करोडो रुपये देंगे, असे म्हणत एका बाउन्सरला देशाशी गद्दारी करण्यासाठी आमिष दाखविण्यात आले. मात्र बाउन्सरने ही ऑफर धुडकावत थेट सायबर पोलिसात तक्रार केली. दरम्यान या घटनेमुळे पोलीस दलात मोठी खळबळ माजली. मात्र तपासाअंती भलतेच सत्य समोर आल्याने सर्वांनीच सुटकेचा निश्वास सोडला. याबाबत मिळालेल्या माहितीवरून शहरातील चाळीसगाव रोडवरून मुल्ला कॉलनीत राहणारा इम्रान अरुण शेख हा ठाणे येथील जय टायगर सिक्युरिटी एजन्सीत नोकरीस आहे. त्याला एकवीस एप्रिल रोजी साडेआठ वाजता त्याच्या मोबाईलवर आंतरराष्ट्रीय कोड असलेल्या क्रमांकावरून फोन आला. समोरील व्यक्तीने हिंदीमध्ये संवाद साधत लष्कर ए तैयबा या दहशतवादी संघटनेत सामील होण्याचे सांगितले. यासाठी पैशाचेही आमिष दाखविले. परंतु या आमिषाला बळी न पडता इम्रान शेख धुळे सायबर पोलीस ठाण्यात यासंबंधी तक्रार केली. सदर प्रकरणाचे गांभीर्य ओळखून एस पी श्रीकांत धिवरे यांनी सायबर सेलला तातडीने कारवाई करण्याच्या सूचना दिल्या. तक्रारदाराला ज्या व्हर्च्युअल नंबरवरून फोन आला होता त्याचीही माहिती काढण्याचे आदेश दिले. सायबर सेलने देखील मुळाशी जात तात्काळ देवपूर परिसरातील शनी मंदिराजवळ राहणारा ऋषिकेश नरेंद्र भांडारकर आणि त्याचा मित्र खालिद अन्सारी याला ताब्यात घेतले. इम्रान शेख याला ऋषिकेश भांडारकर यानेच व्हॉट्सअपवरून आंतरराष्ट्रीय व्हर्च्युअल कॉल केल्याचे उघड झाले. सदर संभाषण खरं वाटावं म्हणून त्याने मित्र खालिद अन्सारी याची मदत घेतली. हा प्रकार त्याने खोडसाळपणातून केल्याचा पोलीस तपासातून निष्पन्न झाला. तरी देखील या प्रकरणाची सायबर पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली आहे. दोघही संशयितांची चौकशी सुरू असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. सदर कामगिरी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली धुळे सायबर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेशकुमार धुसर, राजेंद्र मोरे, महेश मराठे, विवेक बिलाडे, दिलीप सावळे, हेमंत वागळे, तुषार पोद्दार यांच्या पथकाने केली.